केसरकर साहेबांना माहीत नाही, आमचा बाप हेच मोठं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठामध्ये भले भले शिकून जात आहेत. तुमच्यासारख्यांचं काही शिक्षण अपूर्ण राहिलं असलं तर आमच्या बापाच्या विद्यापीठामध्ये या शिकायला. आणि चांगला निर्णय घेतला, त्यांचं अभिनंदन करतो. शाळेमध्ये शेतकऱ्याच्या पोरांना शेतीचं धडं द्यायचं, मला वाटतं केसरकर साहेबांना माहीत नाही, आमचा बाप हेच मोठं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठामध्ये भले भले शिकून जात आहेत. तुमच्यासारख्यांचं काही शिक्षण अपूर्ण राहिलं असलं तर आमच्या बापाच्या विद्यापीठामध्ये या शिकायला. अरे शाळेमध्ये धडं देण्याच्या ऐवजी शेतमालाला भाव कसा द्यायचा याबद्दल काही धडं देता येत असतील तर ते द्या. शेती कशी करावी, धुऱ्यावर कसं उभा राहावं, कधी पेरावं हे आमच्या बापाला चांगलं कळतं. ते काय आमचा बाप शाळेतलं पुस्तक वाचून शेती करत नाही, शाळेतलं पुस्तक वाचून तो पेरणी करत नाही, शाळेतलं पुस्तक वाचून तो शेतीला पाणी देत नाही. तर तो एक मोठं विद्यापीठ, आमचं घर हेच विद्यापीठ आहे, माझा मायबाप हेच विद्यापीठ आहे, त्याला धड्याची गरज नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.